सिमेंटचे जंगल सोडून झाडांच्या जंगलात आल्यावर कसलं भारी वाटतंय ना.
निसर्ग निसर्गच आहे यार.
आणि समजा ही झाडच नसती तर?
पण आहे ना, वर्षात नाही तर एकदा यायचंच हा.
उद्या इथे एखादा कुंभमेळा भरला तर हे सगळं जंगल साफ करतील.
उद्या इथून एखादा रिंग रोड जाईल तेव्हाही झाडं तोडतील.
म्हणजे उद्या एखाद्या राजकारण्याची सभा जर इथं भरली तरी सुद्धा जंगल तोडायची.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली पण झाडं तोडणार.
पुढच्या वर्षी आपण इथं आलो आणि हे जंगलच इथं नसेल तर?